नमस्कार. आता अक्षयच्या डोक्यावर बँकेचं लोन असतं आणि ते लोन न फेडल्यामुळे अक्षयला नोटीस आलेली असते. अक्षय आता बँकेत आलेला असतो आणि बँकेच्या अधिकाऱ्यांना म्हणत असतो की मला काही दिवसांची मुदत द्या, मुदतवाढ द्या, मी लवकरात लवकर तुमचं कर्ज नील करेन. त्यावेळी बँकेचे अधिकारी नाही म्हणत असतात. आता साहेब नाही म्हणत आहेत म्हणून अक्षय आता तिथना नाईलाजास्तव निघतो. अक्षय बाहेर पडतो तेवढ्या तिथे दुसरे साहेब येतात आणि म्हणतात, अरे कोण तो अक्षय मुकादम आला होता ना, अरे अक्षय मुकादमला मुदतवाढ दे असं म्हणतात. आता साहेब पुन्हा अक्षयला बोलवतात आणि म्हणतात, तुम्हाला मुदतवाढ देण्यात येत आहे, एक महिन्याची मुदतवाढ देत आहोत. तुम्ही सिंगल पॅरेंट्स आहात ना, तुमची बायको तुम्हाला सोडून गेली, त्यामुळे आम्ही तुम्हाला मुदतवाढ देत आहोत. ते ऐकल्यावर अक्षयला राग येतो. अक्षय म्हणतो, काय संबंध? अहो तिचा संबंध काय आणि तुमचा या गोष्टीशी काय संबंध? तुम्ही मुदतवाढ देताय तेवढं बास झालं आणि या गोष्टीचा काही संबंध नाही. आता अक्षय असं बोलतात. साहेब म्हणतात, मग आता ही मुदतवाढ एक महिन्याची नसून ती एकच आठवड्याची आहे. एक आठवड्यात तुम्हाला पैसे भरावे लागतील, नाहीतर तुमचा बंगला खाली करावा लागेल. त्यानंतर अक्षय घरी येतो. आता टेन्शनमध्ये आलेला अक्षय घरी आल्यावर लगेच समोर आरोही येते आणि आरोही म्हणते, बाबा मला सांगा ना, आपली मम्मी म्हणजे माझी मम्मी स्कायमधून कधी परत येणार आहे असं आता आरोही बोलताच अक्षय तिच्याकडे बघत असतो. आरोहीला आता तिच्या मम्मीची खूपच आठवण येत असते. आता इकडे रमाला सुद्धा आरोहीची खूपच आठवण येत असते. रमा आरोहीच्या आठवणीत असते. तेवढ्यात तिथे साई येतो. साई म्हणतो, रमा अगं मी काय म्हणतोय, तू ना नेहमी नियमांवर चालतेस असं म्हणतेस, पण तसं नाही आहे, तू भावनांवर सुद्धा चालतेस असं मला जाणवतंय. आणि तू एका एका व्यक्तीसाठी भावना विवश होतेस आणि तू भावनेत अडकतेस. त्यावेळी रमा म्हणते, हो अडकणार ना, अरे ती म्हणजे माझा पोटचा गोळा आहे, तिच्यासाठी माझं प्रेम उफाळून येणारच ना. पण मला काय वाटतंय साई, तिला माझी आठवण येत असेल का रे? मला तिची आठवण येत नाही असा एकही दिवस जात नाही, पण माझी तिला आठवण येते की नाही हाच प्रश्न मला पडलेला आहे. मला ना साई तिची खूप आठवण येते, मला आता तिला भेटावंसं वाटतंय, मी आता तिला भेटायला जाते. तर इकडे आता आरोहीने प्रश्न विचारल्यामुळे अक्षय गोंधळात सापडलेला असतो. अक्षय आता आरोहीकडे बघत असतो. आरोही म्हणत असते, बाबा सांगा ना लवकर, कधी येणार आहे मम्मा? आता अक्षय काही बोलणार तेवढ्यात तिथे रमा येते. रमा आता बरोबर अक्षयच्या घरी आलेली असते आणि ती म्हणते, इथे कोण आहे का अक्षय मुकादम? अहो अक्षय मुकादम यांनाच भेटायला आले मी. तेवढ्यात आता आरोही धावत येते. आरोही म्हणते, कोण आहात तुम्ही आणि तुम्हाला माझ्या बाबांना का भेटायचं आहे? तेव्हा आता रमा ही तिच्या मुलीकडे म्हणजेच आरोहीकडे बघत राहते आणि तिच्या लक्षात येतं, मी अक्षय मुकादम म्हणताच ही मुलगी धावत आली आणि ती म्हणते माझ्या बाबांना, म्हणजे ही माझीच मुलगी आहे. त्यावेळी आता रमा म्हणते, तू कोण, तू कोण बाळा?
त्यावेळी आता आरोही म्हणते, मी अक्षय मुकादम यांची मुलगी. त्यानंतर आरोहीला आता रमा मिठीत घेते. तेवढ्यात तिथे अक्षय येतो. अक्षय येऊन बघतो तर काय, घरात साक्षात रमा आलेली असते. रमाला बघून अक्षय आता रमाकडे बघतच राहतो. तेवढ्यात आरोही म्हणते, बाबा बघा ना, ह्या काकी तुम्हाला भेटायला आलेले आहेत. आता पुढे काय घडेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.